जिगाव प्रकल्पाला 35,000 कोटींचा निधी, आमदार डॉक्टर कुटे. विदर्भातील सरळ खरेदीनं शेती दिलेल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5 लाख मंजूर. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या अनुषंगानं महत्त्वाच्या अशा जिगाव प्रकल्पाला आज मुंबई येथे संपन्न झालेल्या नियामक मंडळाच्या 85व्या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर करून तब्बल 35,000 कोटी रुपयांचा निधी देऊन मोठा बूस्टर डोस दिला. यामुळे जून 2027 पर्यंत पहिल्या टप्प्यातील पाणीसाठा निर्माण होण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिली. यासोबतच त्यांच्या सततच्या पाठपुराव्यानं भोंडचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी सुमारे 590 कोटीच्या सुप्रमाला सुद्धा या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. विदर्भातील सन 2008 ते 2014 या कालावधीमध्ये सरळ खरेदीनं अल्पदरानं संपादित झालेल्या वर्षानुवर्षे रखडत पडलेल्या शेतकऱ्यांच्या समस्येचा भावनिक विचार करून त्यांच्या मागणीला न्याय देण्याच्या दृष्टीनं प्रति हेक्टरी रुपये 5 लाख अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळं केवळ विदर्भातील प्रकल्पग्रस्तांना सुमारे 850 कोटीचं सानुग्रह अनुदान मंजूर करण्यात आलं. यामुळे जळगाव जामोद मतदारसंघातील जिगाव, आरकचेरी, आलेवाडी, चौंडी, कुर्हा, वडोदा, इस्लामपूर उपसा सिंचन योजना या प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांना नक्कीच मोठा लाभ मिळणार आहे. तसेच प्रकल्पग्रस्तांचं भूसंपादन प्रकरणातील जळगाव जामोद तालुक्यातील मौजे आडोळ खुर्द, हिंगणा, बाळापूर, माणेगाव, गोळेगाव खुर्द, भोटा, शेगाव तालुक्यातील भास्तन तसेच नांदुरा तालुक्यातील मौजे टाका, पातोंडा, कोतरखेड, येरळी, हिंगणा, भोटा, हिंगणा, दानकाड येथील सुटलेल्या मालमत्तांना नमुना ड आणि अतिक्रमित घरांचा रुपये 35 कोटी सानुग्रह मोबदला अदा करण्यास मंजुरी मिळाली. सर्व पुनर्वसित गावठाणातील नागरी सुविधा जसे की शाळा, समाज मंदिर, ग्रामपंचायत, पथदिवे येणार तसेच जलसंपदा विभागाअंतर्गत जिगाव प्रकल्पाची सर्व शासकीय कार्यालये सौर ऊर्जेवर करण्याकरिता रुपये 18 कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जिगाव प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे प्रकल्पाचे बुडीत क्षेत्राकरिता संपादित करण्यात आलेल्या गावठाण तसेच संपादित करण्यात आलेल्या जमिनीमधून काही मालमत्ता वगळण्यात आल्या होत्या. त्या मालमत्तांचा मोबदला संबंधित प्रकल्पग्रस्तांना अदा करण्यात आला नव्हता. त्यामुळे सदर मालमत्ता धारकांना सानुग्रह स्वरूपात मोबदला मिळावा याकरिता रुपये 34.38 कोटी सानुग्रह मोबदल्याचा प्रस्ताव आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या विशेष प्रयत्नानं नियामक मंडळांच्या बैठकीकरिता सादर करण्यात आला होता. त्याला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे.